निश्चितपणे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार संध्याकाळी सहा वाजता अजय राजा हॉल या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणजे एक भक्कम अशी महायु महाविकास आघाडी याचं दर्शन घडवण्याकरता महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आम आदमी पक्ष आणि आर पी I Rajaram Kharat गट या सर्वांच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब करण्याकरता एक एकजुटीचं दर्शन घडवण्याकरता महाविकास आघाडीच्या माध्यमातून मेळावा महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे हा महामेळावा या भिवंडी लोकसभा उमेदवारी उमेदवारांचा विजय निश्चित करण्याकरता हा महामेळावा असेल.
विरोधक जे आहेत कपिल पाटील त्यांनी एका मेळाव्यात असं वक्तव्य केलं होतं की महाविकास आघाडीकडे कार्यकर्ते शिल्लक राहिलेले नाहीये, त्यामुळे येत्या निवडणुकीत त्यांच्याकडे बूथ देखील लागणार नाही, अशी परिस्थिती त्यांची झाली.
नाही नाही अशा प्रकारचा गैरसमज त्यांचा जो आहे, खोड गैरसमज, तो तसाच राहू दे. मुळामध्ये त्यांच्याकडेच कार्यकर्ते उरलेले नाहीत, कारण या ठिकाणी माजी खासदार यांनी दहा वर्षामध्ये बदलापूर शहरामध्ये फिरकले नव्हते आणि आता निवडणूक आल्यावर ते दारोदारी वणवण करतायत. त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही आणि त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीच आहेत. मुळात काय, त्यांच्या पक्षात देखील या ठिकाणी असंतोषाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसेना आणि भाजप या देखील यांच्यात देखील एक अविश्वासाचं वातावरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. परंतु महाविकास आघाडी भक्कम आहे. या माध्यमातून सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही अगोदरच सत्तेचाळीस प्रभागामध्ये बूथ बांधणी असो, पोलिंग एजंट असो, या सगळ्याची आमची तयारी चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगू, आमची काळजी अजिबात करू नका, आपण आपली काळजी करावी.
मेळाव्याला कोणी राज्य नेते येणार आहेत का?
मेळाव्याला बाळ्यामामा म्हात्रे येणार आहेत आणि आमची चर्चा चालू आहे की जितेंद्र आव्हाड साहेब या ठिकाणी येणार आहेत का, परंतु ते महाराष्ट्राचे नेते आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे दौरे आहेत आणि आम्ही कमी वेळात नियोजन केल्यामुळे निश्चितपणे त्याची मी तुम्हाला आम्ही कळवू तुम्हाला त्याबद्दल.
नामनिर्देशन पत्र भरण्याची सव्वीस तारीख आहे, मात्र अजूनही बाळूमामा म्हात्रेंचा पाय तसा या ठिकाणी संपर्क नाही. नेमकं त्यासाठी काय सांगाल?
नाही नाही संपर्क नाही असं म्हणता येणार नाही. मुळामध्ये बघा, मी तुम्हाला अगोदर म्हटलं की या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचार केला जातो आणि एक शहर अध्यक्ष शहर अध्यक्ष म्हणून माझ्यावरती, त्याचप्रमाणे आमच्या जे महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या त्यांच्या पक्षप्रमुखांवरती या ठिकाणी विश्वास आहे. त्यामुळे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये बाळ्यामामा म्हात्रे आम्हीच उमेदवार आहोत या भावनेने काम करतोय. मी अगोदर सांगितलं की सर्व प्रकारची बांधणी झालेली आहे, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. संपूर्ण शहरामध्ये आमचं संपूर्ण मामांचं माहितीपत्र प्रत्येक घरात गेलेलं आहे. बाकी जी ज्या प्रसार माध्यमात डिजिटल माध्यमातून असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, एक चांगल्या प्रकारचा प्रचार आहे. घरोघरी जाऊन आमचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार करतायत. याचे काही फोटो तुम्हाला आम्ही पाठवू काही काला कालावधीनंतर. तर निश्चितपणे चांगलं काम चालू आहे आणि चांगल्या प्रकारचा संपर्क आहे. अहो, प्रत्येक घरातून आवाज येतोय, यावेळेला बाळ्यामामाच खासदार, त्यामुळे काय अजिबात असं काही गैरसमज करून घेऊ नका. चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. बदलापूर शहरामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जो विचार करत होतो त्यापेक्षा सुद्धा आणि तुमच्याही अपेक्षेपेक्षा जास्त लीड या मला या लोकसभेमध्ये यावेळी तुम्हाला निश्चितपणे बघायला मिळेल. निश्चितपणे आता या ठिकाणी बघा, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आहोत, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, काँग्रेस आहे, त्याचप्रमाणे आम आदमी पक्ष आहे, त्यामुळे राजाराम खरात यांचा आर पी आयचा जो पक्ष आहे तो देखील आहे आणि इतर अनेक पक्षांचे मला फोन येत आहेत की आम्ही पाठिंबा देऊ इच्छितो. त्या पुढील काळामध्ये ही जी महाविकास आघाडी आहे ना, ही अजून विस्तृत झालेली दिसेल आणि फार भक्कम झालेली दिसेल आणि मोठ्या प्रमाणात काम या बदलापूर शहरात चालू आहे. निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बदलापूर शहरात एक मोठा लीड मिळेल.
अ, कसं आहे की कोणाला तरी एकालाच तिकीट मिळणार आणि महाविकास आघाडीने म्हणजे आमच्या वरिष्ठ अ, पातळीवर जो निर्णय झालेला आहे तो कार्यकर्त्यांना मान्यच असतो. आता नाराजी असं साहजिक होतं आमचं, कारण प- आमचा पारंपरिक हा मतदारसंघ होता, पण आम्हाला यावेळेस भाजपाला नेस्तनाबूत करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आ- सर्व जनता ज्या पद्धतीने मोदींना हटवायचं आहे किंवा मोदी सरकार, आता कसं झालंय की आम्ही सरकार म्हटलं असतं पण संपूर्ण ठिकाणी मोदी सरकार हा येतोय म्हणून आम्ही मोदी सरकार म्हणतो की या मोदी सरकारला यावेळेस निश्चितपणे चारशे पार नाही तडीपार होणार आहे आणि या बदलापूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काँग्रेस अ, आघाडीबरोबर काम करेल आणि निश्चितपणे बाळ्यामामांचा विजय हा निश्चित होईल.
मेळाव्याला एक तर आमचा पहिला मेळावा झाला आहे, त्याला जी तयारी बघितली त्यावरून तुमच्या लक्षात येईल की फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मेळावा होता आणि त्यांची तयारी तुम्ही बघितलेली आहे. आता महाविकास आघाडीचा मेळावा आहे, निश्चितच ही गर्दी चरपंत तिपटीमध्ये होणार आहे.